गुंजाळवाडी परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय आणि या पावसामुळे रोडवर गुंजाळवाडीजवळ तोडकर मळा रस्त्यावर एक विजेचा खांब कोसळला आणि 3-4 झाडे रस्त्यावर कोसळली आहेत. त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक देखील खोळंबली गेली. गुंजाळवाडी तोडकर मळ्यातील ग्रामस्थांनी रस्त्यावरचा विजेचा खांब आणि कोसळलेली झाडे बाजूला करून रस्ता मोकळा करून दिलाय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.